नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत की यंदा म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये तुळशीचं लग्न केव्हा लावलं जाणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूयात. कार्तिक शुद्ध द्वादशीपासून ते पौर्णिमेपर्यंत प्रत्येक घरी तुळशीचं लग्न लावलं जातं आणि खास करून ज्यांच्या घरी मुलामुलींसाठी स्थळं बघितली जात आहेत त्यांच्या घरी तर तुळशी विवाह अवश्य करावा असं म्हटलं जातं. पण यामागे नक्की काय कारण आहे? तुळशी विवाह केल्याने त्या कुटुंबाला कोणता लाभ होतो? दोन हजार पंचवीसमध्ये तुळशी विवाह कधीपासून कधीपर्यंत करू शकतो? तुळशीचं लग्न घरच्या घरी कसं लावावं? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील फक्त या एकाच व्हिडिओत. यंदा तुळशी विवाहाची सुरुवात होणार आहे दोन नोव्हेंबरपासून ते पाच नोव्हेंबरपर्यंत तुळशी विवाह केला जाईल. म्हणजे दोन नोव्हेंबर ते पाच नोव्हेंबर या चार दिवसात कोणत्याही दिवशी तुम्ही तुळशीचा विवाह करू शकता. पाच तारखेला आहे पौर्णिमा आणि या पौर्णिमेला तुळशी विवाहाची समाप्ती होणार आहे. बरेच जण कार्तिक शुद्ध द्वादशीलाच तुळशीचं लग्न लावतात. विवाहाच्या दिवशी कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहेत? तुळशी वृंदावन स्वच्छ करावं, मग ते सजवावं. यानंतर आपल्या देवघरातील बाळकृष्ण आणि तुळस यांची एकत्रित पूजा करावी. त्यांना अभिषेक घालून गंध, अक्षदा, फूल अर्पण करावे. फळे किंवा मिठाईचा नैवेद्य दाखवावा. उपस्थितांना अक्षदा वाटून रीतिरिवाजाप्रमाणे लग्नविधी पूर्ण करावा. मंगलाष्टकेही म्हणावीच. अशा प्रकारे थाटामाटात हा विवाह लावावा. त्यानंतर सर्वांना प्रसाद वाटप केला जातो. बोरं, चिंच, आवळा, कवठ, ऊस हे सगळं तुळशीपुढे ठेवावं. कुटुंबातील कर्त्या व्यक्तीने तुळशीची आणि कृष्णाची पूजा करावी. तुळशीला नवीन वस्त्र अर्पण केलं जातं. नंतर मांडवही घातला जातो. पूजेची सगळी तयारी करून भगवान श्री विष्णूंना जागं केलं जातं. आणि त्यानंतर बाळकृष्ण आणि तुळस यांचा विवाह मंगल अष्टक म्हणून पूर्ण करावा. यानंतर घरातील कर्त्या व्यक्तीने तुळशीला कन्यादान करावं, आरती करावी. आपल्या घरातील कन्येला श्रीकृष्णासारखा पती मिळावा म्हणून तुळशी विवाह केला जातो. या विधीच्या वेळी तुळशीभोवती दीप आराधना करण्याची पद्धत आहे. तुळशी विवाह झाल्यानंतर चातुर्मासात जे व्रत घेतलेले असतात त्या सगळ्यांची सांगता करतात. चातुर्मासात जे पदार्थ वर्ज्य केलेले आहेत ते दान करून मग स्वतः सेवन करायला सुरुवात केली जाते. तुळस ही बहुगुणी आणि औषधी वनस्पती आहे. एखाद्याच्या गळ्यात तुळशीची माळ असणं धार्मिकतेचं प्रतीक मानलं जातं. अनेक व्याधींवर तुळस प्रभावी औषध आहे. श्री विष्णूला तुळस अतिशय प्रिय आहे. तुळशीचे पान वाहिल्याने भगवान श्री विष्णू प्रसन्न होतात. तुळशी पूजेशिवाय नित्यपूजा पूर्ण होत नाही. मरतेवेळी तुळशीपत्र अंगावर असल्यास तो व्यक्ती वैकुंठात जातो अशीही श्रद्धा आहे. म्हणूनच मृत व्यक्तीच्या मुखात तुळशीपत्र ठेवण्यात येते. तुळस दूषित वास शोषून प्राणवायू सोडते, म्हणूनच प्रत्येक दारात तुळस लावली जाते. दारात तुळस असणे शुभ मानले जाते. मंडळी, तुळशी विवाहाच्या अनेक आख्यायिका आणि कथा सांगितल्या जातात, पण त्यातील सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुळस ही एक औषधी वनस्पती आहे. तिचे अनेक फायदे आपल्या जीवनात होत असतात. पण ते बऱ्याच जणांना माहीत नसतात. दारातील तुळशीला दररोज संध्याकाळी दिवा लावला जातो, नमस्कार केला जातो. पण तुळशीच्या पानांचा वापर तुम्ही स्वयंपाकघरात केलात तर सगळ्यांचंच आरोग्य उत्तम राहील. त्यामुळे सगळ्यांनी तुळशीचे फायदे जाणून घ्यावेत. जेणेकरून घरातील सर्वांचेच आरोग्य चांगले राहील. तुळस घरातील सर्वांचे आरोग्य उत्तम ठेवते, म्हणून कृतज्ञता म्हणून तिची पूजाही केली जाते. दररोज संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावून तुळशीला नमस्कार करावा. तुळशीचं रोप टवटवीत राहावं म्हणून तिला वेळेवर पाणी द्यावं. आपल्या दारातील तुळस कधीही सुकणार नाही याची काळजी घ्यावी. पण काही कारणास्तव जर तुमची तुळस सुकलीच तर त्या जागी लगेच दुसरी तुळस लावावी. जिथे तुळस लावली आहे तो परिसर स्वच्छ ठेवावा. तुळस ही एक पवित्र वनस्पती आहे. तिला धार्मिक महत्त्व आहे तसंच शास्त्रीयही महत्त्व आहे आणि म्हणून तुळशीचं महत्त्व ओळखून तुळशीचा उपयोग आपल्या घरात करावा. घरातील सर्वांनी चार पाच तुळशीची पाने दररोज धुवून खावीत, याने आपल्या आरोग्याला नक्कीच फायदा होईल. त्याचबरोबर ज्या घरी तुळशीचं वन आहे ते घर तीर्थासारखं पवित्र असतं असंही ग्रंथांमध्ये सांगण्यात आलं आहे. तुळशीच्या मुळापासून ते शेंड्यापर्यंत सर्व देवता वास्तव्य करतात असंही मानलं जातं. तर मग तुमच्याकडे तुळशी विवाह करता का नाही ते कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.